चार दिवसापासून आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. आरोग्य मित्र हे शासनाच्या आरोग्यविषयक योजना, उपक्रम तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवत असतात. त्यांना वेळोवेळी पायपीट करत जावे लागते. कामाची ठराविक वेळ असली तरी कधीकधी कामाची वेळ संपून गेल्यानंतरसुद्धा त्यांना संबंधित काम करावे करण्यासाठी रात्री अपरात्री धाव घ्यावी लागते. पण त्यांच्या कामाच्या स्वरूपाकडे आणि वेतनाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने त्यांनी सध्या संप पुकारला आहे. त्यांचे म्हणणे आपण थोडक्यात जाणून घेऊया.
मी आरोग्य मित्र अमोल धोंडराम यादव, आरोग्य मित्र महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. महाराष्ट्र शासनाने पहिल्यांदा दोन जुलै दोन हजार बारा रोजी प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना ही सहा जिल्ह्यामध्ये लागू केली. त्या प्रत्येक पुणे प्रत्येक महसूल विभागातील एक जिल्हा घेतला होता. त्यामध्ये पुणे विभागातला सोलापूर जिल्हा केला होता. त्यानंतर आठ अकरा नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी आमची जॉईनिंग केली. त्यावेळी राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र म्हणून आम्हाला नियुक्त केले गेले. त्यानंतर एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी माजी मुख्य त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते त्या योजनेचं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलबजावणी केली. त्यावेळी आम्हाला सातारा जिल्हा एम्प्लॉयमेंट कॉलला येऊन आम्हाला आरोग्य मित्र या पदावर नेमणूक केली. त्यावेळी आम्हाला त्यांनी M D India company through सहा हजार रुपये पगार देण्यात आला. त्यामध्ये आम्हाला हॉस्पिटलमध्ये रेश राज काउंटरला बसणे व तिथे येणाऱ्या जे लाभार्थी रुग्ण आहेत त्यांना योजनेची माहिती देणे, त्यांची नोंदणी करणे, त्यांच्या काय तक्रारी अडचणी वगैरे काय असेल तर त्या हॉस्पिटलला सांगणे, त्यांची जर तक्रारी असतील तर ते सातारा ऑफिसला पाठवणे, तिथून ते मुंबईला पाठवणे, अशा प्रकारे आमचं योजने योजनेच्या हॉस्पिटलला काम चालतं. त्यामध्ये आमची ड्युटी ही नऊ तासाची होती. साडेनऊ ते साडेसहा या कालावधीमध्ये आम्हाला ड्युटी करण्याची ड्युटी करण्याचा वेळ होती. त्यामध्ये एक तास आमचा जेवणासाठी होता. त्यामुळे आम्ही रेशन कार्डची नोंदणी, रजिस्ट्रेशन करणे, एमसीओला प्रिवात भरायला सांगणे अशा पद्धतीनं काम आम्हाला करत. त्यातील एक दिवस आठवड्याचा आम्हाला विकली ऑफ व महिन्याच्या मासिक पगारी दोन रजा दिल्या जात होत्या व टोटल नॅशनल शासनाच्या सुट्ट्या शासकीय ह्या तेरा दिल्या तेरा दिल्या जात होत्या. त्यानंतर आमचा पगार एक वर्षानंतर साडेसहा हजार रुपये झाला, पाचशे रुपये त्यांनी वाढ. त्याच्यानंतर किमान वेतन कायद्यानुसार दोन हजार आठ आठ पंधरा साली आठ हजार रुपये झाला. त्यानंतर एका वर्षानंतर परत साडेआठ हजार झाला, परत नऊ हजार रुपये झाला, परत साडेनऊ हजार, परत दहा हजार रुपये आणि त्याच्यानंतर एक एक जानेवारी दोन हजार बावीस पास एकवीस पासून आम्हाला एम डी इंडिया कंपनीच्या पेरोलवर घेण्यात आले. त्यावेळेला आमचा पगार हा सा साडे अकरा हजार रुपये कटिंग होऊन आमच्या हातात येतो आणि साडे तेरा हजार रुपये तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये हे आमचे एकूण वेतन त्यांनी धावलं आणि सी टी सी धरून सतरा हजार बावीस धावलं. त्यावेळी आम्हाला त्यांनी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेअंतर्गत काम दिले. त्यामध्ये आम्हाला जे आयुष्यमानचं का लाभार्थी आहेत दोन हजार अकराच्या सर्वेनुसार ज्यांचं सामाजिक आर्थिक जात नाही सर्वे झाला आहे, त्यामध्ये जे आयुष्यमानची कार्ड आहेत ती काढण्याचं काम देण्यात आलं, ते सुद्धा आम्हाला काम करायला लागलं. त्यानंतर आज गेले तीन वर्ष झालं आमचा एक रुपया सुद्धा कंपनीनं पगारवाढ केलेली नाही, कारण टेंडर प्रक्रिया झाल्यानंतर करतो, टेंडर प्रक्रिया झाल्यानंतर करतो, अशा पद्धतीनं त्यांनी एक रुपया सुद्धा आतापर्यंत काय पगारवाढ केली नाही. त्यानंतर आम्ही सी I T संघटनेमध्ये आलो. सी I T संघटनेमध्ये सभासद झाल्यानंतर आम्ही त्यांना एक ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबईमध्ये आम्ही एक दिवसाचं काम बंद आंदोलन केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत आम्ही त्या विधानसभाची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी पूर्ण करू, परंतु विधानसभेची आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा काही त्यांनी पूर्ण केल्या नाही. त्यानंतर आम्हाला आम्ही परत पत्रव्यवहार केल्यानंतर परत आम्हाला सुद्धा त्यांनी काही जुमानलं नाही. त्यानंतर आम्ही बेमुदत आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर बारा फेब्रुवारी पासून त्यांनी आमच्या खात्यावर जानेवारी महिन्यामध्ये एक पाच हजार रुपये पाच हजार रुपये जमा केले नोव्हेंबर डिसेंबरचे पगारवाढीचे म्हणून, परंतु आमची जी मूळ वेतनाची मागणी होती सव्वीस हजार रुपये ती काय वाढील नाही. त्यानंतर सात फेब्रुवारी रोजी आमच्या संघटनेचे अध्यक्ष डी एल कराड व इतरांच्यावर मुंबईमध्ये सीओ साहेब आणि कंपनीचे टिपे यांची बैठक झाली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्हाला दहा दिवसाची मुदतवाढ द्या, या दहा दिवसामध्ये आम्ही तुमच्या मागण्यांचा अभ्यास करून त्या देण्याचा पूर्ण प्रयत्न करू, परंतु त्यानंतर सुद्धा काही त्यांनी पूर्ण केले नाही. त्यामुळे दहा दिवसानंतर सतरा तारखेला दहा दिवसाची मुदत संपल्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही काम बंद काम बंद धरणे आंदोलन बेमुदत चालू केलेलं आहे. अजूनपर्यंत त्यांनी त्यांनी आम्हाला कोणत्याही मागण्या पूर्ण करू किंवा ठोस असं उत्तर अद्यापपर्यंत त्यांच्याकडून मिळालेलं नाही. त्यामुळे हा आमचा संप अजून बेमुदत चालू आहे.
तुम्हाला एवढ्या पगारात परवडतं का?
परवडत नाही आम्हाला. आमची मा मागणी कमीत कमी सव्वीस हजार रुपये मिळावे ही आमची वेत मागणी आहे. कारण सध्या आम्हाला आता अकरा हजार चारशे पासष्ट मिळत होता, ते आता गेल्या महिन्यामध्ये तेरा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये आमच्या पगार खात्यावर आलेला आहे कटवून.
आता सध्या किती मिळतो पगार? कामा स्वरूप काय असतं तुमचं?
कामाचं स्वरूप आमचं हॉस्पिटलला जाणं, पात्र जे लाभार्थी आहेत त्यांचे रेशन कार्ड, आधार कार्डची नोंद करणं, त्यांना ला योजनेची माहिती देणं, त्यांचा ऑन बेड राऊंड घेणं, त्यांचा daily report on bed discharge grievance inquiry हे वर पाठवणं, त्यामधून त्यांच्याकडून हॉस्पिटलनं काय पैसे घेतले किंवा त्यांच्या जर काय तक्रार असेल तर हॉस्पिटलला सांगणं, त्यांच्या तक्रारी घेणं, सातारा ऑफिसला पाठवणं, त्यांच्या तक्रारीचं निवारण करणं, या प्रकारचं आमचं काम राहतं.
तुमच्या ड्युटीची वेळ सोडून इतर वेळेस काम करावं लागतं का?
हां, ड्युटीची वेळ सोडून नाही इतर वेळा जर काही अं, एखादा कॉल आला किंवा काय अर्जंट वगैरे असेल तर त्यावेळी फक्त ॲडजस्ट करावं लागतं.